त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांना प्रशिक्षण भत्ता तर द्या. ते केलं. लाडक्या शेतकऱ्यांच्या योजना केल्या, वयोश्री योजना केली, आपले कुठे ट्रेन भरून भरून आपल्या देवदर्शनाला गेल्या, अनेक योजना केल्या. तुम्हाला मी एवढंच सांगतो, या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही.
कधीच बंद होणार नाही. कारण शेवटी आम्ही जे बोलतो ते करतो आणि करतो, पाहतो, बघतो, विकतो, इकडे आमच्याकडे नाही आहे. आला माणूस, त्याचं काम, फोन लावणं ताबडतोब. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फोन लावणे आणि सह्या करणे एवढा विक्रम कोणाचा नसेल झाला का हो फुटाणे. आणि म्हणून मी कुठेही गेलो, राज्याच्या कानाकोपऱ्यात जातो, मी देशभरात जातो, कुठेही जातो, थोडा धावपळीमध्ये राजकारणामध्ये थोडासा विसावा हवासा वाटला की मी गावी जातो. गावी तुम्हाला माहीत नाही, मी खूप शेती केलेली आहे, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि गावी मला थोडं निवांत वाटतं. पण गावी गेल्या गेल्या इकडे बातम्या सुरू होतात, एकनाथ शिंदे नाराज, आता काहीतरी होणार. पण तिथल्या शेतात गेल्यानंतर मला ताजं तवानं वाटतं. मी खूप म्हणजे श्रीकांतनी खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आहे. पण आमच्या गावी कुठलंही झाड, कुठलंही फळ फूल नाही असं नाही. अगदी सफरचंदाची शेती पण केली आहे. सफरचंदाची शेती महाबळेश्वरला, स्ट्रॉबेरी तर होतेच. पण कुठेही गेलो तरी परत ठाण्यात येतो आणि म्हणून ठाणं हे माझं जीव की प्राण आहे. आणि त्या ठाण्यात हा कार्यक्रम होतोय म्हणून मला खूप आनंद आहे. आणि म्हणून मी सांगतो, पता नहीं, पता नहीं बदला, पता म्हणजे पत्ता, पता नहीं बदला अब तक हमारा, वही घर है वही किस्सा हमारा. तेच घर आहे, तोच एकनाथ शिंदे आहे, सगळं तेच आहे, तुम्ही तेच आहात. आणि त्यामुळे कधी आपल्यामध्ये अंतर येणार नाही, बदल होणार नाही. कारण मी ठाण्यात वाढलोय, ठाण्यात धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मुशीत मी घडलो. खऱ्या अर्थाने आपल्याला माहीत आहे त्या काळातली परिस्थिती काय होती. आणि आज ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जात आहे आणि म्हणून याचा मला आनंद आहे. आज ठाण्याचा विकास होतोय, मेट्रो येते, रस्ते मोठे होत आहेत, इंटरनल मेट्रो होतीये, ट्रॅफिक वाहतूक कोंडी, प्रताप सरनाईकांना तर मी सांगितलं पहिलं, वाहतूक कोंडी मला या ठाण्यातली दूर करून पाहिजे. आपण बायपास रस्ते करतोय, सगळं सगळं या ठाण्यामध्ये आपण आणतोय. कारण ठाणं काही गोष्टी ठाण्यात सुरू होतात आणि मग नंतर राज्यभरात होतात. हा अनुभव आपल्याला आहे. अनेक त्याच्यामध्ये मी उदाहरण देत नाही, खूप असे आपण योजना प्रकल्प केले की ठाण्याने सुरुवात झाली, नंतर मग राज्यभरात झाली. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की ठाणेकरांचं प्रेम माझ्यावर कायम आहे आणि माझं ठाणेकरांवर आहे. कारण बाळासाहेबांचं प्रेम ठाण्यावर होतं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तर ठाणं घडवलंय आणि त्यामुळे एकनाथ शिंदे देखील या ठाण्यातूनच पुढे आला आणि या राज्याचा मुख्यमंत्री झाला. संपूर्ण देशाला कळला एकनाथ शिंदे कोण आहे. आम्ही 2.5-3 वर्षापूर्वी उठाव केला. का उठाव केला? बाळासाहेबांची शिवसेना ही कुठेतरी खच्चीकरण होत होतं. शिवसेना कोणाच्या तरी दावणीला बांधली जात होती, धनुष्यबाण गहाण टाकला जात होता आणि हे सगळं जे आहे हे वाचवण्यासाठी या एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार बदलून टाकलं. सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आलं. त्याला देखील वाघाचं काळीज लागतं. काही लोक वाघाचं कातडं पांघरून वाघ बन. अरे काल परवा मला कोणीतरी म्हणालं की तिकडं कुंभामध्ये गेले पाप धुवायला, ते काय पाप काय तो काहीतरी म्हणाले पाप धुवायला. अरे बाबा, शिवसेना खऱ्या अर्थाने घाण टाकण्याचं पाप कोणी ठीक केलं? बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं पाप कोणी केलं? धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप कोणी केलं? हे पाप धुवायला मी तिकडे गेलो असं म्हटलं तर चालेल? हा, काही लोक जातात लपवायला पाप कुठं तुम्हाला माहित आहे? लंडनला हेच म्हणतायत, मी नाही म्हणत आहे. आणि म्हणून खरं म्हणजे कुंभ झाला एवढा मोठा, 65 कोटी लोक. मी योगी आदित्यनाथजींना मनापासून धन्यवाद तिकडेच दिलेत कुंभामध्ये की एवढं मोठं नियोजन केलं. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, गृहमंत्री अमितभाईंच्या मार्गदर्शनाखाली. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, या एकनाथ शिंदेच्या मागे बाळासाहेब खंबीरपणे उभे राहिले, धर्मवीर आनंद दिघे साहेब खंबीरपणे उभे राहिले आणि मोदी साहेब आणि अमितभाई पण पहाडासारखे उभे राहिले. म्हणून 2.5 वर्ष मी काम केलं. देवेंद्रजी, अजितदादा हे देखील माझ्यासोबत सहकारी होते काल, आजही आणि उद्याही. आणि म्हणून या राज्याला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मगाशी तुम्ही इर्शाळवाडीचं दाखवलं, त्याच्यामध्ये इर्शाळवाडीमध्ये माझा उपवास होता. सगळे म्हणत होते आपण बघितलं, पाहणी केली तसं, पण माझा बेचैन होतो मी, कारण वरती काय चाललंय, वरती काय चाललंय हे माझ्या डोक्यामध्ये होतं. आणि वरती अशी परिस्थिती होती, पाऊस, वादळ, वारा सगळं होतं. NDRFची लोकं आणि बाकी लोकं काम करत होते. एकीकडे ढिगारा उपसत होते, दुसरीकडे त्या ढिगाऱ्याखाली ज्यांचा मृत्यू झाला त्यांना शेवटचा त्यांचा विधी करण्यासाठी खड्डे खोदत होते. असं भयान चित्र होतं. आणि त्या ठिकाणी मी गेलो, त्यांना ऊर्जा मिळाली. मुख्यमंत्री आला, मुख्यमंत्री आला. मी फोनवरून जिथे 100 लोक पाहिजे तिथे 500 माणसं पाठवली, 500 पाहिजे तिथे 1000 माणसं पाठवली. परिस्थिती वाईट होती. तिथल्या लोकांचे ज्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचे नातेवाईक होते, हंबरडा फोडत होते, रडत होते. त्यांना धीर देण्यासाठी मी गेलो. आणि मला त्या ढिगाऱ्याखाली ज्यांचा मृत्यू झाला त्यांना शेवटचा त्यांचा विधी करण्यासाठी खड्डे खोदत होते. असं भयान चित्र होतं. आणि त्या ठिकाणी मी गेलो, त्यांना ऊर्जा मिळाली. मुख्यमंत्री आला, मुख्यमंत्री आला. मी फोनवरून जिथे 100 लोक पाहिजे तिथे 500 माणसं पाठवली, 500 पाहिजे तिथे 1000 माणसं पाठवली. परिस्थिती वाईट होती. तिथल्या लोकांचे ज्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचे नातेवाईक होते, हंबरडा फोडत होते, रडत होते. त्यांना धीर देण्यासाठी मी गेलो. आणि मला आठवत आहे की 1-1.5 तास नाही, मला 2.5 तास लागले, 2.5 तास. आणि उपवास असल्यामुळे माझ्याबरोबर होते ते गेले पुढे फटाफटा फटाफटा. आणि मला ते काजवे चमकायला लागले माझ्या डोळ्यासमोर. डॉक्टर घाबरले, डॉक्टर पण पडला. मला रे बाबा तू तुझी काळजी घे, माझ्याबरोबर असलेले डॉक्टर. आणि मला एकाने सांगितलं, अगोदरच्या आत रात्री वरती जो फायर ब्रिगेड आणि सगळे पोलीस जात होते, एक फायरमनला अटॅक आला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला. म्हणजे एवढा कठीण कडा होता. आणि तुम्हाला मी सांगतो की माझ्याकडे काही नव्हतं. डॉक्टर म्हणाले तुम्ही काहीतरी खायला पाहिजे. बिस्किट होतं पण माझा उपवास होता, मी गुरुवार कडक पकडतो. शेवटी त्याच्याकडे ग्लुकोजची बाटली होती, त्या ग्लुकोजची बाटली अर्धी प्यायलो मी, पण पुन्हा खाली नाही आलो. मी सरळ चालत चालत पूर्ण इरशाळगड गाठला. कलेक्टर, SP सगळे अधिकारी टेन्शनमध्ये होते, कारण शेवटी मी मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी. परंतु शेवटी मी गेल्यानंतर तिथल्या लोकांना एक आधार मिळाला, धीर मिळाला. NDRFचे लोक ज्यादा जोमाने काम केलं, बचाव कार्य वेगात झालं, कारण वादळ, वारा, पाऊस सगळं होतं. आणि तुम्ही तेही दाखवलं की त्यांचं पुनर्वसन तिथे फक्त त्या दिवशी जाऊन थांबलो नाही, त्यांचं तात्पुरतं पुनर्वसन पण चांगलं केलं आणि आता चांगली पक्की घरं त्यांना कायमस्वरूपी दिलेत. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशा प्रकारची घरं मिळाली नाहीत. हे एक उदाहरण आहे. असे अनेक उदाहरणं या राज्यामध्ये आपण काम केलं. आणि म्हणून शेवटी कशाची पर्वा न करता आपण काम केलं. रक्ताचं पाणी, तुम्ही सगळे माझे सहकारी सोबतीला इथं उभे आहेत, सगळे व्यासपीठावर आहे, तुम्ही आहात. हे व्यासपीठ शेवटी काय आहे, व्यासपीठाची शोभा तुमच्यामुळे वाढली आहे. ही व्यासपीठ हे माझं ऐश्वर आहे, पण समोर बसलेली माझी दौलत आहे, माझी संपत्ती आहे. आणि म्हणून व्यासपीठावर एवढे लोक आहेत, पण तुम्ही समोर जर एवढे लोक नसता तर या व्यासपीठाला शोभा नसती. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की कार्यकर्ता जपा, कार्यकर्त्याला वाढवा. आणि म्हणून हा कार्यकर्ताच आपल्याला आमदार करतो, खासदार करतो, महापौर करतो, नगरसेवक करतो, मंत्री करतो, मुख्यमंत्री करतो. कार्यकर्ताच आपलं काम करत असतो लोकांमध्ये जाऊन. त्याला फक्त एवढंच, तो जेव्हा संकटात असतो, अडचणीत असतो, छोटी मोठी अडचणी असतात, पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, अमकं तमकं, तेव्हा मात्र आम्ही सगळ्यांनी मिळून त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याच्या संकटामध्ये आपण त्याला धीर दिला पाहिजे, ताकद दिली पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतो, कार्यकर्ता आणि शिवसैनिक हाच सगळ्यात आपला शिवसेनेचा पाठीचा कणा आहे. आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते आपण केलं, शासन आपल्या दारी घेऊन गेलो. शासन आपल्या दारी घेऊन योजना का नव्हत्या पहिल्या, लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, सगळं होतं, परंतु कटकट चकरा मारणं लोक टाळ सोडून द्यायचे. या एकनाथ शिंदे आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा मिळून आम्ही शासन आपल्या दारी, लोकांच्या दारी घेऊन गेलो. 5 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला, 5 कोटी लोकांना. मग दाखले असतील, ड्रोन असेल, ट्रॅक्टर असेल, पॉवर ट्रिलर असेल, घराची किल्ली असेल, जागेवर जाऊन आम्ही वाटप केलं. शासन आपल्या दारी, लाडकी बहीण योजना आम्ही गेलो. एक बटन दाबल्यावर 10-10 लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे. मी एकदा कुठं कार्यक्रमाला तर रामनगर का कैलासनगरला वृक्षारोपणला होतो. मला माहित होतं आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे. बघितले, एका बटना, एका क्लिकवर त्या माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. लोकांना वाटलं हे चुनावी जुमला आहे, हे काय पैसे देणार, पण हा एकनाथ शिंदे जबान का पक्का आहे, जे बोलतो ते करतो. आणि 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. पद येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पद वर खाली होतात, पण या एकनाथ शिंदेला या राज्यातल्या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती मला सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. जिथं जातो तिथे माझ्या लाडक्या बहिणी रस्त्याच्या दुतर्फा उभे असतात, ज्येष्ठ असतात, भाऊ असतात, लहान मुलं असतात. काय केलंय मी? मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं, पण दिवस रात्र दिवस रात्र पायाला भिंगरी लावून काम केलं. मी कधी ऊन वारा पाऊस पाहिला नाही. आणि जिथं संकट महापूर असू दे, आपत्ती असू दे, तिथे हा एकनाथ शिंदे पोचायलाच पाहिजे, पोचलाच पाहिजे. कारण यंत्रणा अलर्ट होते. कोल्हापूरचा महापूर पाहिला, साथीच्या आजाराने आणखी मोठा भयान प्रसंग आला असता, पण 8 दिवस जाऊन तिकडे थांबला. 8 दिवस 20-20 25-25 फूट शेतामध्ये पाणी भरलेलं, टॉवर लाईटचे पोल पाण्यामध्ये बुडून गेले होते. त्यावेळी देखील त्या लोकांना मदतीची गरज होती. इर्शाळवाडी, कोल्हापूर, सांगली, सातारा, चिपळूण, महाड सगळ्या यंत्रणा घेऊन आपण जायचं सोबत. आणि म्हणून ही ओळख जी निर्माण झाली आहे, काम करणारा कुठला common man to infra man, किती मोठे प्रकल्प आपण केले. सगळ्याला विरोध केला होता, कारशेडला विरोध, मेट्रोला विरोध, समृद्धीला विरोध, अटल सेतूला विरोध, सगळीकडे विरोध. पण हे सगळे विरोध.